त्याच्याकडे जा ना भांडणं करायला. ब्राउनी जा त्याच्याकडे जा. अयो ते बघ, वरती देवाऱ्याव. ए तो शंभू हुशार आहे, त्याने बघितलं. शंभू खाली घे, खाली घे, खाली घे, खाली टाक, खाली टाक, खाली टाक पायाने. हां, हुशार आहे ते पोरग. गप्प बस ना गे, किती खेळती. <laughs> लावलंच बघ याने आतमध्ये. बस काढीत आता एकटाच वाढलं बाबा. शंभू, ए शंभू, आला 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 आला. मी म्हणतो एवढे तकलीफ का घेण्यापेक्षा लावतोच कशाला. काय कुटाने करतोय काय माहित. काय करायचं बाबा, यांचा खेळ काय बंद होत नाही. बाबड्या झोपायचं ला आता वाजलेत 12 वाजून 11 मिनटं झालेत बाब्या. हे हिरो पाटील, हो काढलंय तिकडलं. ए उठ, चल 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 उठ, चल झोपायला उठा, चल. तसलं नाटकं नाही करायचे बाबा. काय रे ते बाबा? अरे काय काय कुठं ठेवलं जिलेबी. <laughs> काय गरज आहे का? हां, बघ एकदा, हो मेकॅनिकल हो एकदा, परत एकदा. चार वेळा आत टाकते, तिकडे बाहेर काढते. त्याच्याखाली बसता येत असतं का?